निपाणी हायटेक बसस्थानकात सीसीटीव्ही कॅमेरे व पोलीस चौकी नसल्यामुळे महिलांची छेडछाड तसेच चोरीच्या गुन्ह्यात वाढ होत असून हे गुन्हे थांबवण्यासाठी निपाणी आगाराचे व्यवस्थापक व लोकप्रतिनिधींनी या समस्येकडे लक्ष देऊन बसस्थानकामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे व पोलीस चौकी निर्माण करण्याची मागणी निपाणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. निपाणी येथील नूतन बसस्थानक निर्माण होऊन बराच दिवसाचा कालखंड होऊन गेला, पण अद्यापही या बसस्थानकात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेले नाहीत. बसस्थानकात कॅमेरे नसल्यामुळे पाकीट मारणे, महिला व युवतींची छेडछाड करणे तसेच मौल्यवान वस्तू चोरण्याचा प्रकार वाढला असून अशा प्रकाराला आळा घालण्यासाठी बसस्थानकात सीसीटीव्ही कॅमेरे गरजेचे बनले आहेत. काही दिवसापूर्वी 5 लाख रुपये रक्कम चोरीला गेली. जर सीसीटीव्ही कॅमेरे बसस्थानकात असते तर पोलिसांना आरोपीला पकडण्यास यश आले असते. एखाद्या वेळेस चोरीची घटना घडल्यास तत्काळ तक्रार नोंद करण्यास बस स्थानकात लहान पोलीस चौकी निर्माण व्हावी अशी मागणी निपाणी व निपाणी परिसरातील नागरिकांनी केली असून बस स्थानकातील अस्वच्छता, सोयीचा अभाव याकडेही प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे. कारण येथे येणाऱ्या प्रवाशांमध्ये लहान मुलांबरोबरच कॉलेजचे विद्यार्थी, मध्यमवर्गीय व वृद्ध माणसेही असतात. जर सीसीटीव्ही व पोलीस चौकी निर्माण झाली तर येथे होणाऱ्या अपघातांना, चोरीला काही प्रमाणात आळा बसेल असे नागरिकांचे मत आहे. तसेच बस स्थानकातील मद्यपान करणाऱ्या लोकांपासून व मनोरुग्ण लोकांपासून नागरिकांचे संरक्षण होईल यासाठी या समस्येकडे आगार प्रमुख व या भागातील लोकप्रतिनिधींनी लक्ष देऊन ही समस्या मार्गी लावण्याची मागणी प्रवाशातून होताना दिसून येत आहे.
मी या ठिकाणी दररोज बेळगाव निपाणी प्रवास करत असतोय. या ठिकाणी मी बऱ्याच वेळा पाहिलेलं आहे की महिलांची छेडछाड होत असते, त्यानंतर पाकिटमार होत असते, त्यानंतर महिलांच्या गळ्यामधील दागिने चोरणे किंवा कॉलेजच्या मुलींची छेडछाड होणे हे प्रकार इथं घडत असतात. यासाठी निपाणी बस एवढं हायटेक होऊन सुद्धा या ठिकाणी CCTV नसल्यामुळे फार मोठा इथं धोका होऊ शकतो आणि मोठ्यातली मोठी दुर्घटना जर टाळायची असेल तर या ठिकाणी CCTV footage असणं गरजेचं आहे आणि CCTVची या ठिकाणी निपाणीच्या वतीने मी मागणी करतो.
छान झालेलं आहे. इथं CC कॅमेरे जरूर आहे. इथं चोऱ्या वगैरे भरपूर होतात, त्यामुळे चोर करणारा चोरी सापडू शकेल आणि ते फायद्याचं होईल.
त्यामुळं काय फायदा होईल?
CCTV बसल्यामुळे चोर कुठं काय करतोय किंवा काय चोरी पकडली जाईल, ते एवढं फायदा होईल. एवढं मोठं बस स्टँड एवढं मोठं झालेलं आहे आणि ते CC कॅमेऱ्याची खरोखर इथं आवश्यकता आहे. त्यामुळे चोरी किंवा हे ते त्यांना आळा बसेल.
निपाणीमध्ये हायटेक बस स्टँडची निर्मिती होऊन एक 1.5 वर्ष झाले, तरी या बस स्टँडवरती पोलीस चौकीची गरज आहे, CC फुटेजची गरज आहे, CCTV camera बसवलं पाहिजे. एखादी कंप्लेंट करायची असेल तर हे बसवेश्वर पोलीस स्टेशनच्या अंडर येणारं बस स्टँड आहे, पण तर बसवेश्वर चौकी APMC मध्ये आहे, खूप लांब आहे. एखादी कंप्लेंट करायची म्हटलं तर इथून तेवढ्या लांब जाऊ शकत नाही आपण. त्याच्यासाठी इथं एक आउटपोस्ट चौकी स्टँडमध्ये होणं गरजेचं आहे. मुलांचे पण खूप गर्दी असते शाळेच्या वेळेत, खूप गाड्यांना गर्दी असते, मुलं लोंबकळत जातात, त्यांच्यावर पण एक नियंत्रण ठेवता येईल अशा प्रकारचे एक योजना व्हावी. CC फुटेजची गरज आहे. चारही बाजूला CC camera असले तर येणाऱ्या लोकांच्यावर, जाणाऱ्या लोकांच्यावर लक्ष ठेवता येईल. इथं तसंच सायकल स्कूटर स्टँड आहे, तिथून पण चोऱ्या होऊ शकतात, त्यामुळे CCTVची इथं गरज आहे.
आता सांगली येता येता आता मी तासगाव पणजी गाडीने आला आहे, तर निपाणी स्टँडवर थांबला आहे गाडी. आता निपाणी स्टँड बघायला गेला तर इथे काय असा सुविधा नाही आहे, CCTV camera नाही, त्या पोलीस चौकी नाही, का महिलांच्या म्हणा कोणाच्या असा प्रॉब्लेम होतात होण्यासाठी ह्याला काहीतरी प्रूफ पाहिजे ना, बाबा हे कोणी काय केलं काय नाही, ह्याच्यासाठी काही सुविधा नाही आहे इकडे. म्हणून सांगतो सुविधा तुम्ही काहीतरी करायच्या सांगा, पण लोकांची जरा सेवा करा, एवढंच विनंती.
असून बेळगाव जिल्हा दलित संघटना, कर्नाटक दलित संघटना संघर्ष बेळगाव जिल्हा म्हणून महिला अध्यक्ष म्हणून काम करते. आज हायटेक स्टँड होऊन सुद्धा इथं CC camera लावलेला नाही आहे आणि इतर जे चोरटे महिलांच्यासाठी सुरक्षेसाठी कॅमेरा इथं पाहिजे होता पण केलेला नाही आहे. इथं पोलीस सुद्धा देखरेखसाठी आपल्या महिलांच्या संरक्षणासाठी इथं पोलीस सुद्धा नसतात. तर CC camera व्हावा, अनेक चोरट्यांच्या पासून सावध राहण्यासाठी CC कॅमेऱ्याची गरज आहे. अनेक महिलांना काय कुठल्या पद्धतीचा एक अन्याय किंवा त्रास व्हायला लागला तर पोलिसाची पण इतर आपल्या स्टँडमध्ये गरज आहे. तर एवढे आम्ही ज्या माध्यमातून महिलांच्या जे सांगत आहे ते थोड्याच दिवसामध्ये व्हायला पाहिजे, नाहीतर आमच्या संघटनेतर्फे आम्ही धरणे आंदोलन करू. जय भीम.
त्यामुळं महिलांवर होणारे अत्याचार किंवा चोरी, हे महिलांची छेड काढणे हे गुन्हे लोकांसमोर येत नाही. इथे पोलीस यंत्रणा पण कार्यान्वित नाही आहे. किंवा इथे समजा एखादा अपघात झाला किंवा काय झालं तर ते कॅमेऱ्यात कॅचअप होऊ शकतं. पण जर एखादा नाहक बळी गेला तर त्याला कोणीच समोर येऊन सांगू शकत नाही. पण जर ते कॅमेऱ्यात कॅचअप झालं तर ते आपण लोकांसमोर येऊ शकतं. त्यामुळे इथं कॅमेऱ्यांची, CCTV कॅमेऱ्यांची अत्यावश्यक गरज आहे. कारण इथे विद्यार्थी विद्यार्थिनींची संख्या भरपूर असते. त्यामुळे विद्यार्थिनींची इतर म्हणजे मद्यपीकडून किंवा दुसऱ्या लोकांकडून छेडछाड होऊ शकते. त्यामुळे कॅमेऱ्याची अत्यावश्यक गरज आहे.